Corona hotspot ठरलेले मालेगाव सामान्य रुग्णालय अलर्ट मोडवर. अचानक परिस्थिती उद्भवली तर प्रशासन सज्ज. महाराष्ट्र राज्यात पुन्हा कोरोनाने आपले डोके वर काढले आहे. राज्यात काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कोरोनाचे रुग्ण मिळून येत आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र अलर्ट मोडवर करण्यात आले आहे. कोरोना व्हायरसच्या पार्श्वभूमीवर राज्यातील जिल्हा आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. कोरोना हॉटस्पॉट ठरलेल्या मालेगावात आत्तापर्यंत रुग्ण नसले तरी मालेगावात वीस बेडचे I C you ventilator सज्ज झाले असून या व्हायरसच्या पार्श्वभूमीवर जनतेने सतर्क राहण्याचे आवाहन मालेगाव शासकीय रुग्णालयाकडून करण्यात आले आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्र अलर्ट मोडवर आला आहे. या व्हायरसच्या पार्श्वभूमीवर राज्यातील जिल्हा आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. या रुग्णालयात या संदर्भात प्रशासनाकडून नेमकी काय तयारी करण्यात आली आहे व या व्हायरसची काळजी कशी घ्यावी याबाबत शासकीय रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश पाटील यांच्याशी चर्चा केली आमच्या शार्प न्यूजने.
आपल्याकडे काय परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीची तयारी करण्यात आली?
सध्या परिस्थितीत मालेगावात आपल्याकडे असे कोणतेही रुग्ण आढळलेले नाहीत किंवा आमच्यापर्यंत कोणीही आत्तापर्यंत त्या बाबतीत संपर्क साधलेला नाही. परंतु स्टेट लेवलवरनं ज्या गाईडलाईन्स दिल्या गेल्या आहेत त्यानुसार आमचे जिल्हा शल्य चिकित्सकांनी सर्व हॉस्पिटल जे आहेत त्यांना प्रिपरेशन करायला लावलं आहे. त्या अनुषंगाने आमच्याकडे दोनशे बेड ऑक्सिजनचे रेडी आहेत पूर्ण हॉस्पिटलमध्ये. दहा बेडचा modular I C U ready आहे, तसेच वीस बेडचा I C U पण आमच्याकडे रेडी आहे आणि नुकतीच आमच्याकडे दोन फिजिशियनची अपॉइंटमेंट पण करण्यात आली आहे.